नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका Global Online मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर क्रमांक वन यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण एक टॉपिक आहे, टीचिंग ॲप्टिट्यूड यावर आधारित हे क्वेश्चन्स आहे. टीचिंग ॲप्टिट्यूड यामध्ये आपण बघतो की swayam, swayamprabha आणि MOOC हे ऑनलाईन शिक्षण पद्धतीमध्ये नेहमीच विचारले जाणारे प्रश्न आहे. जसं की आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की लास्ट इयर म्हणजे ट्वेंटी ट्वेंटी थ्री मध्ये सुद्धा स्वयंवर आधारित प्रश्न आपल्याला विचारताना दिसून आलेले आहे. या प्रिव्हियस सेशनमध्ये जर आपण विचार केला बावीसचं एक्झामिनेशन, एकवीसचं एक्झामिनेशन, सो swayam prabha यावर आधारित प्रश्न आपल्याला वारंवार दिसून येतात. त्यामुळे हा सेशन अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. लेक्चर ट्वेल्व आहे हा एम सी क्यू सिरीजचं, ज्यामध्ये आपण मोस्ट एक्सपेक्टेड स्वरूपाचा एम सी क्यू प्रश्न बघणार आहोत, मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिकवर आधारित, जो की swayam, swayamprabha आणि MOOC असणार आहे. सो हा सेशन जो आहे शेवटपर्यंत बघा. सेकंडली, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन म्हणजेच या वर्षीची एक्झामिनेशन आपण टार्गेट करीत आहात. सो कंप्लीट पेपर वन करिता पाच हजार प्लस एम सी क्यूची सिरीज आपल्यासाठी अवेलेबल आहे. यामध्ये प्रत्येक महाराष्ट्र सेट पेपर क्रमांक वन मध्ये आपण बघतो की दहा युनिट आहे. सो प्रत्येक युनिटवर पाचशे एम सी क्यूज आपल्याला मिळेल. अशा प्रकारचं टोटल पाच हजार प्लस एम सी क्यूज आहे. एक्झामिनेशनच्या दृष्टिकोनातून या एम सी क्यू सिरीजचं जर आपण प्रॅक्टिस केलेलं पी डी एफला जर आपण झेरॉक्स सुद्धा आपण करू शकतो. सो हे पाच हजार प्लस एम सी क्यूज मधून आपल्याला नक्कीच एक्झामिनेशनमध्ये क्वेश्चन्स जे आहे ते येताना दिसून येईल. या एम सी क्यू पी डी एफ्सला प्राप्त करण्याची फीज आहे सिक्स नाईन नाईन, फक्त सहाशे नव्याण्णव रुपयामध्ये आपल्याला पाच हजार प्लस एम सी क्यूज available आहे. याकरिता या ऑफिशियल नंबर्सवर आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि आजच या पी डी एफ प्राप्त करून घ्यायचा आहे. सो क्वेश्चन आहे, स्वयंवरील एम ओ ओ सी म्हणजे MOOC ई थीम्सच्या विकासासाठी खालीलपैकी कोणते मॉडेल वापरले जाते? ठीक आहे. सो ए आहे चार चतुष्ट, बी आहे दोन चतुष्ट, सी आहे फील्ड क्लासरूम आणि डी आहे ब्लूम्स वर्गीकरण. सो आपण बघतो की स्वयं, ठीक आहे, यावर आधारित अभ्यासक्रम जो आहे तो चार चतुर्भुज आहे, म्हणजे इथे ऑप्शन चार असणार, कारण यामध्ये आपण बघतो व्हिडिओ व्याख्यान आहे स्वयंवर, डाउनलोड करू शकतो आपण, प्रिंट सुद्धा आपल्याला काढू शकतो, म्हणजे सेकंड झालेलं. थर्ड वन आपण बघतो की क्वेश्चन आन्सरिंग आणि डाऊट क्लिअरिंग सेशन. सो अशा प्रकारे चार म्हणजे चार चतुर्भुज आपल्याला अभ्यासक्रम स्वयंवर अवेलेबल दिसून येतं. त्यामुळे योग्य उत्तर इथे काय होणार आहे, ऑप्शन क्रमांक ए होणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन कडे आपण जाणार आहोत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, स्वयं म्हणजे काय? ए अशासकीय संस्था, बी शिक्षणा शिक्षणाची तत्वे साध्य करण्यासाठी डिजिटल कार्यक्रम, सी आहे ऑनलाईन मंच आहे, की फोर आहे एक वेबसाईटचं हे एक वेबसाईट आहे किंवा वेबसाईट चे नाव आहे, बर, सो स्वयं आपण बघतो की हे डिजिटल प्रोग्राम आहे to achieve the principle of education, म्हणजे शिक्षणाचे तत्वे साध्य करण्यासाठी हा डिजिटल कार्यक्रम आहे. म्हणून योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी आपल्याला दिसून येतो. हा कार्यक्रम जो आहे भारत सरकारद्वारे सुरू करण्यात आलं, जेणेकरून जे आहे शैक्षणिक धोरण, प्रवेश क्षमता आणि गुणवत्ता या तीन मूलभूत तत्वांची यातून पूर्तता होऊ शकेल. स्वयंप्रभामध्ये व्हिडिओ लेक्चर्स कोण पुरवतो? A D T H channels, B आहे website W W W dot swayam dot government dot in, C आहे website W W W dot INFLIBNET dot A C dot in आणि डी आहे दूरदर्शन चॅनल्स. सो आपण स्वयंवर बघतो. सो या क्वेश्चन मध्ये आपण बघतो की स्वयं जे आहे swayam prabha, ठीक आहे, यावर डी टी एच चॅनलांचा समूह आहे. सो व्हिडिओ लेक्चर सुद्धा कोण पुरवतात? D T H direct to home channels पुरवतात. त्यामुळे योग्य उत्तर इथे आपल्याला ऑप्शन क्रमांक डी टी एच चॅनल्स दिसून येतं, जे चाळीस डी टी एच चॅनलांचा समूह swayam prabha आपल्याला दिसून येते. ट्वेंटी फोर इंटू सेवन तास आधारित शैक्षणिक कार्यक्रम प्रसारित करण्यासाठी समर्पित डी टी एच वाहिन्यांचा एक गट आहे. कोणतं? ए स्वयं, बी आहे एम मूक, सी आहे swayam prabha आणि डी आहे ज्ञानाची तत्वज्ञान. So twenty four into seven कोणतं प्लॉट प्लॅटफॉर्म आहे जे आपल्याला माहिती पुरवतं? तर हे आपल्याला swayam prabha जे आहे ट्वेंटी फोर इंटू सेवन काय करतं, आपल्याला शैक्षणिक कार्यक्रम प्रसारित करतात है ना. म्हणून योग्य उत्तर काय होणार? ऑप्शन क्रमांक सी होणार. नेक्स्ट आहे डी टी एच वाहिन्यांवर प्रसारित होणाऱ्या कार्यक्रमासाठी swayam prabha कोणत्या उपग्रहाचा वापर करतो? A INSAT three A, B आहे जी सेट थर्टीन, सी आहे एनसेट फोर बी आणि फोर्थ आहे जी सॅट फिफ्टीन. सो आपण काय बघतो, जेव्हा आपण swayam prabha यांचं अध्ययन करीत असतो त्यामध्ये आपण बघतो बघतो की हा फोर्टी एट डी टी H चॅनलचा समूह आहे. करंटली swayam prabha यांचं चॅनल्स जे आहे ते अपडेट झालेलं आहे, त्याबद्दल समोर तुम्हाला सूचना मी नक्कीच देणार आहे. सो हे जे आहे प्रक्षेपण जी सॅट फिफ्टीन द्वारा होताना आपल्याला दिसून येते, त्यामुळे योग्य उत्तर इथे ऑप्शन क्रमांक फोर आहे. नेक्स्ट आपण बघतो, ओके, नेक्स्ट आहे swayam prabha क्लस्टरमध्ये किती वाहिन्या आहेत? ठीक आहे, सो स्वयंप्रभामध्ये आपण बघतो क्लस्टर जे आहे यामध्ये total twenty three, thirty two, forty three ठीक आहे, थर्टी फोर ऐवजी डी मध्ये आपण करायचं फोर्टीन. ओके, सो इथे मला तुम्हाला सांगायचं आहे, त्यामुळे इथे चेंजेस केले नाही. सो थर्टी टू अगोदर आपल्याला दिसून येतं चॅनल समूह होते, यामध्ये चेंज झालेले आणि नंतर आपण बघतो swayam prabha हे चौतीस चॅनलांचा समूह आहे आणि करंटली आपण बघतो की स्वयंप्रभामध्ये टोटल किती वाहिन्या म्हणजे चॅनल्स आहे तर फोर्टीन आहे. त्यामुळे इथे योग्य उत्तर काय होणार, योग्य आन्सर आहे आपलं आन्सर क्रमांक डी फोर्टीन आहे. ठीक आहे, सो या गोष्टीला तुम्हाला काय करायचं आहे, माइंडमध्ये ठेवायचं आहे. वर्गातील अध्यापनात I C टीचा वापर करताना ए शिक्षकाची गरज भासणार नाही, बी शिक्षकांवर कामाचा ताण जास्त असेल, सी शिक्षकाची भूमिका समन्वयाची असेल, ठीक, आणि डी आहे शिक्षकाची भूमिका केंद्रस्थानी राहील. आता वर्गात अध्यापनात I C टीचा जर आपण वापर करीत आहोत, ठीक, बर, सो वर्गातील अध्यापनात जर समजा आपण शिक्षक आहोत, ठीक आहे, आणि आपण I C T प्रोजेक्टरचा वापर करीत आहोत. सो प्रोजेक्टर वापरल्यामुळे आपण काय असू, आपणच त्याला ऑपरेट करणार, म्हणजे शिक्षकच ऑपरेट करणार, म्हणून शिक्षकाची भूमिका केंद्रस्थानी राहील. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी. ओके, नेक्स्ट वन आहे शिक्षकाने दृश्यश्राव्य साहित्यांचा वापर करावा कारण विद्यार्थ्यांना मजकुरात य रस यावा म्हणून, बी आहे विद्यार्थ्यांचे लक्ष अभ्यासावर केंद्रित ठेवण्याकरिता, सी आहे ज्ञान प्रत्यक्षात आणण्यास आणि मजकुरात वैविध्य आणण्यास मदत करते, की वरीलपैकी सर्व. आज ऑडिओ व्हिज्युअल मटेरियल जेव्हा आपण यूज करतो तेव्हा वरीलपैकी सर्व फायदा होतो, विद्यार्थ्यांना रसही येतो, ते लक्षही देतात आणि सांगण्यातही वैविध्यता येते आणि एक प्रकारचं रटाळ व्यवस्था न होता मनोरंजक वाटायला लागतं. नेक्स्ट, एक यशस्वी शिक्षक तोच असतो जो चांगले गुण देतात, बी नियमित घरकाम पाहतात, कडक शिस्त राखते की विद्यार्थ्यांच्या प्रगतीची जाणीव त्याला असतं. सो एक योग्य शिक्षक कोण आहे ज्याला विद्यार्थ्यांच्या प्रगतीची जाणीव आहे. नेक्स्ट आहे विद्यार्थ्यांच्या चरित्र निर्मितीत सर्वात महत्त्वाची भूमिका कोण बजावतो? शिक्षकाची शिक्षक, बी आहे स्वतः शिक्षकाचे आदर्श चरित्र, सी आहे महापुरुषांची जीवनगाथा. नेक्स्ट वन आहे धार्मिक शिक्षण. सो विद्यार्थ्यांच्या चरित्र निर्मितीत विचारलेला आहे. ठीक आहे, आता बघा इथे प्रश्न जे विचारतात ना त्यावर जरा आपल्याला काय करायचं आहे, कॅरेक्टर बिल्डिंगवर प्रश्न आहे. सो आपलं जर स्वतःचं शिक्षकांचं चरित्र उच्च आदर्श जर ते त्यांना मानत असेल तर नक्कीच काय होईल, त्याचा फायदा होईल. त्यामुळे ऑप्शन क्रमांक बी योग्य उत्तर आहे. नेक्स्ट, कोणत्या विद्वानाने शिक्षणाचे पाच टप्पे समजावून सांगितले आहे? A Froebel, B Herbart, C Plato आणि डी आहे कॅबिनेट. सो हे कोण आहे ज्यांनी शिक्षणाचे पाच टप्पे दिलेले आहेत, तर पाच टप्पे देणारे हर्बर्ट आपल्याला दिसून येतात, त्यामुळे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी आहे. बाळाचा मेंदू हा कोरी स्लेट आहे असं कोणतं विद्वानांचं मत आहे? Option A Rousseau, B Plato, C Anderson Adler आणि डी आहे वाकणीस. ऑब्व्हियसली याचा आन्सर येणार आपलं ऑप्शन क्रमांक बी प्लेटो. ठीक आहे. नेक्स्ट वन आहे, सगळ्या मुलांची समस्या एकच असते, मग तुम्ही त्यांची समस्या सोडवता का? एक एक करून आपण त्यांना सोडवणार, बी सामूहिक पद्धतीने त्यांची समस्या सोडवणार आहोत, सी आहे सर्वप्रथम लहान मुलांची समस्या आपण सोडवणार, की डी सर्वात आधी मोठे मुलं. सो सगळ्या मुलांची समस्या काय आहे? सारखीच आहे, एकच आहे म्हटलं म्हणजे काय आहे? सगळ्यांचं एकच प्रॉब्लेम आहे. सो जर सगळ्यांचं एकच प्रॉब्लेम आहे तर आपण सामूहिकरित्या त्याला सोडवूया, त्यामुळे योग्य उत्तर इथे काय होणार? सामूहिक पद्धतीने. शाळेत खेळ आयोजित करण्याचा उद्देश काय? विद्यार्थ्यांना काही कामात गुंतवणे, बी शरीर मजबूत करणे, सी स्पर्धात्मक खेळांची तयारी करणे, की डी बाळांचा सर्वांगीण विकास करणे. सो ऑब्व्हियसली यामध्ये ऑलराऊंड डेव्हलपमेंट करण्याच्या उद्देशाने आपण काय करतो, स्पोर्ट इव्हेंट जे आहे ते अरेंज करतो शाळा कॉलेजमध्ये. ओके, नेक्स्ट, शाळेच्या सर्व कार्यक्रमामध्ये मी भाग घ्यावा का बरं? कारण शिकण्याची संधी मिळते, व्यक्तिमत्वाचा विकास होतो, आत्मविश्वास वाढतो, की D all of above. So जर आपण सगळ्याच कार्यक्रमात भाग घेतला तर आपल्याला शिकण्याची, नवं काहीतरी शिकण्याची संधी मिळेल, आपलं व्यक्तिमत्वाचा विकास होईल, आपलं स्वतःचं आत्मविश्वास काय होणार? वाढणार. नेक्स्ट वन आहे, हे कोण म्हणाले शिक्षण हे मानवनिर्मित आहे, त्यातून चरित्र घडते, मनाची ताकद वाढते, बुद्धीचा विस्तार होतो, ज्याच्या बळावर माणूस घडतो. ए स्वामी विवेकानंद, बी आहे रवींद्रनाथ टागोर, सी दयानंद सरस्वती आणि डी यापैकी नाही. आजकाल स्टेटमेंट सुद्धा आपल्याला एक्झामिनेशन मध्ये विचारतात. सो हा जो स्टेटमेंट आहे ते ए स्वामी विवेकानंद, ऑप्शन क्रमांक ए जे आहे, ओके, ऑप्शन क्रमांक ए जे आहे योग्य उत्तर आहे. शिक्षण हे मानवनिर्मित आहे हे ज्याद्वारे आहे ज्याद्वारे चरित्र तयार होतो, मनाची शक्ती वाढते, बुद्धीचा विकास होतो, विस्तार होतो आणि मनुष्यांच्या विकास सुद्धा यामध्ये घडतं असं स्वामी विवेकानंद म्हणतात. नेक्स्ट, पुढीलपैकी कोणता शिक्षणाचा मुख्य उद्दिष्ट आहे? अभ्यासक्रमाशी संबंधित माहिती देणे, विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी तयार करणे, सी विद्यार्थ्यांना नोकऱ्यात मदत करणे, की ऑप्शन डी विद्यार्थ्यांचं विचार क्षमता विकसित करणे. सो ऑब्व्हियसली शिकण्याचा मुख्य उद्देश आहे टू डेव्हलप थिंकिंग.
ॲबिलिटी ऑफ स्टुडंट म्हणजे विद्यार्थ्यांचं विचार क्षमता जे आहे त्याचं विस्तार करणे, विकास करणे. ओके, चला सो नेक्स्ट वन आपण बघतो की डॅशमध्ये चल संशोधकाद्वारे हाताळले जाते. ए प्रतिसाद चल, बी स्वतंत्र चल, सी अवलंबित चल आणि डी आहे बाह्य चल. सो कोणतं चल जे आहे ते हाताळलं जातं रिसर्चरद्वारे. सो आपण बघतो की बर इंडिपेंडेंट व्हेरिएबल, ठीक आहे, डिपेंडेंट व्हेरिएबल किंवा अन्य जे काही आपले व्हेरिएबल्स असतात यांचं हाताळणी किंवा मग त्यांना नियंत्रित करणे हे कार्य करीत असतात. त्यामुळे ऑप्शन क्रमांक बी इथे योग्य उत्तर आहे. नेक्स्ट आहे चार अटी एन्कोड केलेल्या संदेशांच्या परिणामकारकतेवर परिणाम करतात. कौशल्य, वृद्धी, संप्रेषकाचे ज्ञान आणि डॅश सामाजिक सांस्कृतिक प्रणाली. बरं, बी आहे प्राप्तकर्त्यांचे ज्ञान, सी प्रेषकांचे वय, डी आहे पर्यावरणाच्या समस्या. आता बघा इथे आपल्याला दिसून येते की चार अटी एन्कोड केलेल्या संदेशांच्या प्रभाविकतेवर परिणाम करतात. कौशल्य, दृष्टिकोन, प्रेषकांचे ज्ञान आणि सामाजिक सांस्कृतिक प्रणाली. ओके, सो त्यामुळे इथे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए आपल्याला दिसून येतं. नेक्स्ट, विद्यार्थ्यांचं खऱ्या मूल्यांकन निम्नलिखित पद्धतीतून कशा प्रकारे केला जातो? ए पाठ्यक्रमांचा अंतमध्ये मूल्यांकन, बी वर्षातून दोन वेळा मूल्यांकन, सी सतत मूल्यांकन आणि डी निर्माणात्मक मूल्यांकन. सो इथे आपण बघतो व्हेरी करेक्ट आन्सर आपला आहे ऑप्शन क्रमांक सी, सतत मूल्यांकन आपण करणार. ठीक आहे, सो अशाच प्रकारे सेशनला बघत राहा, सेशनला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.